हाय, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा आणि उत्साहाचा जावो. तर मैत्रिणींनो, आपण खूप वेळा तरी एकमेकींशी बोलताना असं म्हणतो की नाही का, मला तर हल्ली ना वेळच मिळत नाही. घरातली कामं करण्यात इतका वेळ जातो ना आणि किचनमध्ये तर अर्धा दिवस जातो, त्याच्यामुळे स्वतःसाठी काही वेळच मिळत नाही. आणि अशा गप्पा मारता मारता अर्ध्या तासाचा वेळ कधी निघून जातो हे कळतसुद्धा नाही. याचा अर्थ गप्पा मारायच्या नाहीत असं नाही, गप्पा मारणे हे एक प्रकारचे टॉनिकच आहे आणि जे आपल्यासाठी आवश्यकच असतं, कारण आपण त्यामुळे आनंदी बनतो. पण कोणतंही प्लॅनिंग न करता असंच जर आपण वेळ वाया घालवत राहिलो ना, तर मग स्वतःसाठी वेळ काढणं मुश्किल होऊन बसतं आणि घरातली कामं तर पेंडिंग राहतातच आणि त्यामुळे चिडचिडसुद्धा होते. तर असं होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे, तर वेळेचं ना नियोजन करायला पाहिजे. आता कोणाला असं वाटेल की काय आता आम्ही तर दिवसभर घरातच असतो, कशाला काय नियोजन करायला पाहिजे. पण ही ना एक शिस्त आहे. जर आपण स्वतःला शिस्त लावली ना, तर आपोआप आपल्या घरातील सगळ्यांनाच ही शिस्त लागते. म्हणजे अगदी स्ट्रिक्टली हे नियम मी बनवलेत, ह्या वेळेत हेच व्हायला हवं, त्यावेळेत तेच व्हायला हवं, असं इतरांवरती नियम लादायचे नाहीत. पण आधी स्वतःला हळूहळू सवय लावण्याचा प्रयत्न करायचा. आपण स्वतःला जेव्हा सवय लागतो ना, तर आपोआपच त्याचा परिणाम इतरांवर सुद्धा दिसून येतो. आता आपण फक्त गृहिणी म्हणून विचार करूयात. ज्या वर्किंग वुमन असतात ना, त्यांना तर खूप तारेवरची कसरत करावी लागते, कारण त्यांना वेळेवरती सगळ्या गोष्टी पूर्ण ह्या कराव्याच लागतात, कारण त्यांना वेळेवरती ऑफिस गाठायचं असतं, त्याच्यानंतर परत वेळेवरती ट्रेन किंवा बस जे काही असेल ते पकडायचं असतं आणि म्हणूनच त्यांना वेळ ही पाळावीच लागते. पण आपण घरीच असतो, त्याच्यामुळे काय होतं की आपण थोडं निवांत असतो, नाही ही काम नंतर केलं तरी चालेल किंवा करू नंतर, असा आपण काहीसा विचार करतो. खरं सांगायचं तर आपण पूर्ण घराचं नियोजन करत असतो, त्यामुळं आपण आपल्या वेळेचं सुद्धा व्यवस्थित नियोजन केलं ना, तर सगळ्या गोष्टी अगदी सोप्या होऊन जातील. खूप वेळा तरी आपल्याला असं वाटतं ना की हे ना मी खूप आधी केलं असतं तर खूप बरं झालं असतं, किंवा या गोष्टी मला आधीपासून माहिती असत्या तर बरं झालं असतं. याचाच अर्थ काय की वेळ निघून गेल्यानंतर कोणतीही गोष्ट समजली ना तरी त्याचा काही उपयोग नसतो आणि म्हणूनच वेळेला महत्त्व द्यायला पाहिजे आणि व्यवस्थित प्लॅनिंग करायला पाहिजे. तर आता हे प्लॅनिंग कशासाठी करायचं, स्वतःसाठी वेळ काढण्यासाठी. तर स्वतःसाठी वेळ कशासाठी काढायला पाहिजे आणि का काढायचा, तर आपण जरी गृहिणी असलो ना तरी पहिल्यांदा आपण एक वेगळं व्यक्तिमत्व आहोत. म्हणजे आपले सुद्धा काही इच्छा, आकांक्षा किंवा स्वप्न असतात, अगदी छोटी छोटी असतात आणि ते आपण पूर्ण करायचा प्रयत्न करत असतो. पण खूप वेळा असे एक्सक्युजेस देतो की नाही, मला हे करायला वेळ मिळत नाही, मला ह्या गोष्टीची आवड होती पण आता मला ते करायसाठी वेळ मिळत नाही. आणि प्रत्येक स्त्रीला मनातून कुठेतरी वाटत असतं की आपल्याला सुद्धा आर्थिक स्वातंत्र्य हवं, म्हणजे स्वतःहून थोडंफार का होईना, स्वतःपुरतं का होईना पण कमवायला हवं. आणि मी अशा खूपशा गृहिणी बघितलेल्या आहेत ज्या घर सांभाळून सुद्धा खूप सारी कामं करत असतात. म्हणजे कोणी टेलरिंग करत असतं, कोणी ट्युशन घेत असतं, अशी बरीचशी कामं करत असतात. आणि हे सगळं करताना ना, नाही म्हटलं तरी थोडीशी दमछाक ही होतेच. आणि त्यातून जर लहान मुलं घरात असतील किंवा जॉईंट फॅमिली असेल ना, तर हे करणं थोडंसं अवघड होऊन जातं. पण जर स्वतःसाठी काहीतरी करायचं असेल ना तर वेळेचं नियोजन हे करायलाच पाहिजे. पहिलं ना माझंसुद्धा असंच व्हायचं, घरातलं कामं करण्यामध्येच ना सगळा वेळ निघून जायचा आणि मग मला काही करावंसं वाटायचं, म्हणजे पेंटिंग करावंसं वाटायचं किंवा अजून काही कोर्सेस करावे असं वाटायचं, पण त्यासाठी वेळच मिळायचा नाही. मग मी ठरवलं की नाही, आपल्याला ना याच्यावरती काहीतरी उपाय करायला पाहिजे. मग मी ना या वेळेचं नियोजन करायचं ठरवलं. म्हणजे आधी तर मी शोधून काढलं की माझा खूप सारा वेळ कुठे वाया जातो आणि त्या गोष्टी टाळायच्या ठरवल्या. म्हणजे कधी कधी काय होतं की आपल्याला खूप कंटाळा येतो, एक दोन कामं करून आपण मध्येच आराम करायला बसतो, त्याच्यानंतर मग तिथेच अर्धा एक तास आपला जातो आणि पुन्हा त्याच्यानंतर आपण कामं करायला लागतो. आणि असं केल्यामुळे खूप सारी कामं आहेत ती रेंगाळत राहतात आणि मग परत ती करायचा ना कंटाळा येतो. आणि मग मी खूप वेळा सांगितलेलं आहे की मी खूप वेगवेगळे कोर्सेस आहेत ते जॉईन केले. आयुष्यामध्ये आहे ना नेहमी शिकत राहणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही कितीही वयाचे असा पण तुमचं शिकत राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही नेहमी अपडेटेड राहता आणि त्याच्यामुळे नॉलेज वाढतं आणि जेव्हा नॉलेज असतं ना कुठल्याही गोष्टीचं तेव्हा एक कॉन्फिडन्स येतो माणसाला. तर आता वेळेचं नियोजन कसं करायचं, तर आपणच ठरवायचं की आपण उठल्यापासून झोपेपर्यंत काय काय करतो सगळं लिहून काढायचं. म्हणजे रोज किती वाजता उठतो, कुठली कुठली कामं असतात आपल्याला, कुठल्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची, कुठली गोष्टी नंतर केलं तरी चालतील. म्हणजे आता तर सोशल मीडियावर एक फॉर्म्युला बघायला मिळतोय वेळेच्या नियोजनाचा, तो आहे 8-8-8. म्हणजे काय, तर जे आपल्याला 24 तास असतात त्याची ही विभागणी केलेली आहे प्रत्येकी 8-8 तासामध्ये. म्हणजे पहिले जे 8 तास असतात ते जॉब किंवा काम करण्यासाठी, कोणतंही काम असू देत, त्याच्यानंतर जे 8 तास असतात ते स्वतःसाठी आणि उरलेले जे 8 तास आहेत ते झोपेसाठी. आता प्रत्येकालाच असं वेळेचं प्लॅनिंग करणं जमणार नाही, पण आपण आपल्या सोयीनुसार आपल्या वेळेचं प्लॅनिंग करू शकतो. आणि रोजची महत्त्वाची कामं कोणती किंवा आदल्या दिवशी जर उद्या आपल्याला काय काम आहे हे जर आपण प्लॅन केलं ना तर खूप साऱ्या गोष्टी सोप्या होतात. म्हणजे आपला सगळ्यात जास्त वेळ आहे ना तो क्लिनिंगमध्ये म्हणजे साफसफाईमध्ये जातो. तर आपण रोजच्या रोज थोडी थोडी साफसफाई अशी करत राहिलो ना तर मग जास्त वेळ आपल्याला साफसफाईसाठी लागत नाही. म्हणजे आपली भांडी झाल्यानंतर किंवा ओटा पुसून झाल्यानंतर पटकन तेव्हाच जर आपण ह्या ट्रॉल्यांच्या जे बाहेरचे दरवाजे असतात ना ते असे पटकन पुसून वगैरे घेतले ना तर ते पटकन निघतात सुद्धा. कारण एकदा जर ते असे चिकट डाग राहिले ना तर मग ते साफ करण्यामध्ये आपला खूप सारा वेळ वाया जातो. किंवा स्वयंपाक करताना सुद्धा आता तर सगळ्यांच्याकडेच 3 किंवा 4 बर्नरच्या शेगड्या असतात, तर या तिन्ही बर्नर चालू राहतील असं आपण बघायचं. म्हणजे तिन्ही बर्नरवरती काही ना काही एकावरती भाजी, एकावरती पातळ आमटी किंवा भात असं ठेवायचं, म्हणजे तेवढा वेळ आपला वाचतो. किंवा तुम्ही मगाशी बघितलं की मी दूध तापत घातलं तेव्हा चहा ठेवला आणि तेवढ्या वेळातच मी गूळसुद्धा आहे तो जेवढा लागणार होता तेवढा मी चिरून ठेवलेला आहे. किंवा स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर जेवणाच्या आधी जेवढी भांडी असते ना तेवढी घासून टाकली ना मग फारसा पसारा पडत नाही. असं आपणच ना शोधून काढायचं की कुठल्या गोष्टी आपण एकाच वेळेला करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लवकर उठण्याची सवय. तर आपण नेहमी जितक्या वाजता उठतो, समजा 7 वाजता उठत असू तर 1 तास जरी आपण लवकर उठलो ना तरी आपली बरीचशी कामं आहेत ती वेळेमध्ये पूर्ण होतात. आणि घरामध्ये जर शाळेत जाणारी मुलं असतील तर त्यांच्या अभ्यासाकडे सुद्धा लक्ष देणं महत्त्वाचं असतं, त्यामुळं त्यासाठी सुद्धा वेळ द्यावा लागतो. त्यामुळं दुपारपर्यंतच ही सगळी घरातील कामं जर आवरून ठेवली ना तर संध्याकाळी थोडासा वेळ मिळू शकतो. प्रत्येकाची लाईफ वेगळी आहे, लाईफस्टाईल वेगळी आहे, त्यामुळं त्या त्यानुसार प्रत्येकाला कामं असतात. आता माझंच उदाहरण घ्यायचं झालं तर हे जे मी आता व्हॉइस ओव्हर करत आहे किंवा हे आता जे एडिटिंग करत आहे मी, तर यासाठी खूप सारा वेळ द्यावा लागतो. म्हणजे जवळजवळ 2 ते 2.5 तास याला द्यावे लागतात. आणि जेव्हा व्हॉइस ओव्हर द्यायचा असतो तेव्हा बाहेरचा काही आवाजसुद्धा येऊ द्यायचा नसतो त्याच्यामध्ये, किंवा गोंधळ गोंगाटसुद्धा नको असतो. त्याच्यामुळेच मी व्हॉइस ओव्हर नेहमी दुपारच्या वेळेला करते. त्यामुळं माझं एडिटिंगचं काम किंवा शूट जे वगैरे असतं तर त्याचं काम हे ठरलेलं असतं आणि त्यानुसारच मला बाकीच्या सगळ्या गोष्टी ह्या अरेंज कराव्या लागतात. खरं सांगायचं तर आपणा गृहिणींना दुपारचा कितीतरी वेळ आहे तो मोकळा असा मिळतो, त्याचा उपयोग आपण स्वतःसाठी काहीतरी करण्यामध्ये केला पाहिजे. म्हणजे या गोष्टी करण्याने ना आपल्याला असा रिग्रेट वाटत नाही की आपण आयुष्यात काहीच केलं नाही किंवा आपल्या स्वतःच्या आनंदासाठी या गोष्टी करायच्या असतात. कारण मी आयुष्यात येऊन काहीच केलं नाही किंवा ही गोष्ट करायला मला जमली नाही असं मनामध्ये रिग्रेट ठेवून जगण्यापेक्षा काहीतरी करत राहणं कधीही बेटर आहे ना. म्हणजे आनंदी जर राहायचं असेल ना तर बिझी राहणं खूप महत्त्वाचं आहे. परवाच मी एक छान अशी रील बघितली की बिझी रहने से पता चला की सारी प्रॉब्लेम्स तो फ्री रहने से थी. म्हणूनच कोण काय करतंय काय करतंय हे बघण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा आपण स्वतःसाठी काय करायला पाहिजे याच्यावरती विचार केला ना तर आपलं लाईफ आहे ते एकदम सोपं आनंदी होऊन जातं. आणि असं वेळेचं नियोजन केल्यानंतर आपल्या मैत्रिणींशी गप्पा मारण्यासाठी सुद्धा आपल्याकडे भरपूर वेळ असतो. आता बघा, मी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवते, म्हणजे हे खरं तर तसं त्याला काही वेळेची मर्यादा नाही आहे, कारण शूट वेगवेगळ्या वेळी हे करावंच लागतं. तरीसुद्धा मी अगदी वेळेत वेळ काढून माझ्या मैत्रिणींशी गप्पा मारते आणि वेळ काढून खास भेटण्यासाठी सुद्धा जाते. आणि जे काही लांब राहणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत किंवा नातेवाईक आहेत तर त्यांच्याशी सुद्धा माझा फोनवरून संवाद हा चालूच असतो, कारण नात्यांना वेळ हा द्यायलाच हवा. जी लोकं तुमच्यासाठी वेळ देतात, फोनवरून तुमच्याशी बोलतात, तुमच्यासाठी नेहमी अवेलेबल असतात, तीच खरी तुमची लोकं असतात. आणि जी लोकं तुम्हाला वेळ नाही म्हणून फोनसुद्धा करत नाही ते कधीच तुमच्यासाठी योग्य नसतात, हे लक्षात ठेवा.
तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.